Raigad जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात नदीजवळ एक एकर सहा गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. ही संपूर्ण सपाट चौरस अशी काली कसदार भातशेती आहे. डांबरी रस्ता टच ही जागा आहे आणि जागेच्या मागील साईडला शंभर मीटरवर नदी आहे. बाराही महिने पाणी या नदीमध्ये उपलब्ध असतो. तसेच लाईटचे खांब देखील जागेच्या जवळच आले आहेत. वर्ग एक प्रकारची जमीन, एक जमीन मालक, क्लिअर टायटल ही आजची प्रॉपर्टी आहे. या जागेपासून वाडी वस्ती फक्त दोनशे ते अडीचशे मीटर अंतरावर आहे. तसेच या जागेपासून जवळील मार्केटचा विचार केला तर गोरेगाव मार्केट फक्त बारा ते तेरा मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे आणि Mumbai Goa highway Lonere market दहा किलोमीटर, माणगाव शहर अठरा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पनवेल एकशे पंधरा किलोमीटर, मुंबई एकशे पन्नास तर पुणे एकशे तेवीस किलोमीटरवर आहे आणि गोरेगाव मसला स्टेट हायवे फक्त पाच मिनिटे. मित्रांनो, बेस्ट लोकेशनवर ही जागा आहे. या जागेतून आपल्याला खूप सुंदर असं निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतो. तुम्ही माणगाव तालुक्यात नदीजवळ तसेच सुंदर असा निसर्गाचा व्ह्यू असलेली जागा शोधताय तुमच्या कोकणातील फार्म हाऊससाठी, तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तसेच तुम्ही फार्मिंग देखील करू शकता. मित्रांनो, हा सेहेचाळीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे साठ हजार प्रति गुंठा. थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास ही जागा प्रत्यक्ष पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि अशाच कोकणातील नवीन नवीन प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.